असलेला खेळाडू आपल्याला बघायला मिळतो, अर्थातच गौरव नाईक. मित्रांनो, हा देखील एक जबरदस्त खेळाडूच्या यादीमध्ये असलेला खेळाडू आहे, परंतु तितकाच रांगडा अनुभव सिद्धार्थ पाटील आणि समीर म्हात्रे यांच्या स्वरूपामध्ये श्री गणेश शिर्की संघाकडे देखील आहे. एक तगडा मुकाबला आपल्याला बघायला मिळेल, अर्थातच सिद्धार्थ पाटील चढाईसाठी. बघा कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. या महिला भगिनींचा वारंवार उल्लेख करतोय, आपण या ठिकाणी उपस्थित होत आहे. आपल्यासाठी इतकंच सांगेल की तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. अगं महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, अगं महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, अगं भगव्याची रक्षणे तू या महाराष्ट्राची लेक आहे. आणि दुबळी समजू नकोस कधी स्वतःला, कारण तू राजमाता जिजाऊंची लेक आहे, कारण तू राजमाता जिजाऊंची लेक आहे. अशा तमाम राजमाता जिजाऊंच्या लेकींचा या ठिकाणी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी सन्मान. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 वरती हा पहिला पुकार असेल. पुढे होणार सामना शिवाई बांधण विरुद्ध जय बजरंग बेली. हा सामना मैदान क्रमांक 1 वर होईल. आपल्यासाठी पहिला पुकार शिवाई बांधण विरुद्ध जय बजरंग बेली आपल्याला पहिला पुकार. तर मैदान क्रमांक 2 करिता श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध T.B.M Karavi आपण सज्ज व्हा. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध T.B.M Karavi मैदान क्रमांक 2 करिता पहिला पुकार. तर मैदान क्रमांक 1 करिता शिवाई बांधण विरुद्ध जय बजरंग बेली. साडेसाठ यावेळेस अनिरुद्ध जर्सी क्रमांक 3 रिक्त माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धार्थ पाटील. हा एक जबरदस्त खेळाडू आहे मित्रांनो, अनेक वर्ष कबड्डी सारख्या खेळासाठी आपल्या वयाची खर्ची घालणारा खेळाडू. ऍडव्हान्स टॅकल सिद्धार्थ सारख्या एका अनुभवी खेळाडूला तुम्ही करू शकत नाही. पुन्हा एकदा मैदान क्रमांक 2 वर देखील एक जबरदस्त असा सामना आपल्याला बघायला मिळतोय. एक नवोदितांचं नवं चैतन्य त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर असेल. अर्थातच विकी ठाकूर याचा संघ शिवशंभू पाटणेश्वर, परंतु विकीची गैरहजेरी त्या ठिकाणी संघामध्ये दिसते.
यश पाटील देखील दिसत नाहीये. थोडासा अपूर्ण अवस्थेमधील संघ शिवशंभू पाटणेश्वर, परंतु एक चांगली कडवी झुंज देण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी धीरण संघाला करतील. यावेळी सिद्धार्थ पाटील 7-1 अशी लढत, 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो. कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. खऱ्या अर्थाने या कबड्डीचा आणि मराठमोळ्यांचा रांगडा खेळ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खऱ्या अर्थाने अलिबाग तालुक्यातील Satirje गावामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आज आपलं भाग्य आहे कारण 16 संघांचा खेळ आपल्याला या ठिकाणी बघा. मनोज मेंगाळ त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर, काय पायामध्ये फुटबॉल आहे, वा जबरदस्त पकड. यावेळेस टीमवर्क हा एकीचं बळ आहे मित्रांनो, असंच एकीचं बळ कायम ठेवा. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. यावेळेस रिक्त असताना मागे परतायचं नाहीये मंथन. चला मित्रांनो, TBM.